हॅलो टू एव्हरीवन, कसे आहात सगळे? रेडिओ Mpsc गुरु ऐकताय ना? ऐकायलाच पाहिजे. Radio M P S C Guru spreading the knowledge powered by Spectrum अकॅडमीमध्ये मी आर जे प्रिया तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत करते. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे तीन ऑगस्ट. मित्रांनो, आपण दिवसाची सुरुवात ही नेहमीच चांगल्या विचाराने करत असतो. यामागचं कारण इतकंच, दिवसाची सुरुवात ही चांगल्या विचाराने झाल्यास दिवसभर तो सकारात्मक विचार आपल्या हातून काहीतरी चांगलं घडण्यासाठी नक्कीच मदत करत असतो. चला तर मग ऐकूया आजचं विचारधन हे सत्र. न हरता, न थांबता, न थकता प्रयत्न करणाऱ्यांसमोर कधीकधी नशीब सुद्धा हार मानतं. विद्यार्थी मित्रांनो, आपल्या समाजात आजूबाजूला अशी बरीचशी उदाहरणं आहेत ज्या व्यक्तींनी प्रयत्नांची पराकाष्ठा केली आणि त्यामुळेच त्यांनी स्वतःचं नशीब सुद्धा बदललं आहे. तेव्हा मित्रांनो, तुम्ही सुद्धा प्रयत्न करा, नशीब एक दिवस नक्की बदलेल. या चांगल्या आणि प्रेरणादायी विचारानंतर ऐकूया आजचं dinvishesh हे सत्र. विद्यार्थी मित्रांनो, dinvishesh या सत्रात आपण इतिहासातील सोनेरी पाऊल खुणांचा मागोवा घेणाऱ्या जागतिक दिवसांच्या नोंदी, जगभरात घडलेल्या ठळक घटना तसंच प्रसिद्ध व्यक्तींच्या जन्म आणि मृत्यूच्या अचूक नोंदी याविषयीची सविस्तर माहिती या सत्रात जाणून घेत असतो. म्हणजेच या घटना कधी घडल्या, कुठे घडल्या, याचबरोबर त्यांची नेमकी तारीख काय आणि जगभरातील महत्त्वाच्या घटनांचे विश्वसनीय संदर्भ कोणते, याचबरोबर इतिहासातील प्रस्तुत घटनांचे ऐतिहासिक दाखले कोणते, याविषयीची सविस्तर माहिती घेण्यासाठी आपण dinvishesh हे सत्र ऐकत असतो. चला तर मग जाणून घेऊया आजच्या दिवसाची विशेष गोष्ट म्हणजेच आजचं dinvishesh हे सत्र. सर्वप्रथम जाणून घेऊया तीन ऑगस्ट या दिवशी घडलेल्या महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटनांविषयी. चौदाशे ब्याण्णव साली इटालियन खलाशी ख्रिस्तोफर कोलंबस हे आपल्या तीन जहाजांसह स्पेनहून भारताच्या शोधात निघाले होते. विद्यार्थी मित्रांनो, कोलंबस खरं भारताचा शोध लावण्यासाठी निघाला होता, परंतु कोलंबस भारताच्या शोधात निघाला खरा आणि चुकून त्याने अमेरिकन बेटांचा शोध लावला. तेव्हा आजच्या विशेष सत्रात कोलंबसच्या समुद्र प्रवासाची रोमांचक माहिती ऐकायला विसरू नका. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे साली American tyre company the Firestone tyre and rubber कंपनीची स्थापना करण्यात आली होती. सन एकोणीसशे साठ साली नायजेरिया देशाला फ्रान्स देशाकडून स्वातंत्र्य मिळालं. विद्यार्थी मित्रांनो, नायजेरिया हा एक संघराज्य प्रजासत्ताक आफ्रिकेतील देश आहे. नायजेरियाच्या उत्तरेला नायजर, पश्चिमेला बेनिन, पूर्वेला कामेरून हे देश असून दक्षिणेला अटलांटिक महासागराचा गिनीचे आखात हा उपसमुद्र आहे. अबुजा ही नायजेरियाची राजधानी आहे, तर लागोस हे इथलं सर्वात मोठं शहर आहे.
फ्रेडरिक लुगार्ड या ब्रिटिश अधिकाऱ्याची पत्नी फ्लोरा शॉ हिने नायजर नदी वाहते म्हणून या प्रदेशाचे नाव नायजेरिया असं ठेवलं होतं. नायजेरियात इस्लाम हा प्रमुख धर्म आहे. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या घटनांविषयी. तीन ऑगस्ट एकोणीसशे पंच्याऐंशी साली प्रसिद्ध भारतीय समाजसेवक व सक्रिय कार्यकर्ते बाबा आमटे यांना सार्वजनिक सेवेसाठी रॅमन मॅगसेसे पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. विद्यार्थी मित्रांनो, बाबा आमटे हे नाव आज आपल्या प्रत्येकाला माहिती आहे. कुष्ठरोग्यांची मोफत सेवा करणारे बाबा आमटे. बाबा आमटे हे एक मराठी समाजसेवक होते. कुष्ठरोग्यांच्या शुश्रूषेसाठी त्यांनी चंद्रपूर, महाराष्ट्र या ठिकाणी आनंदवन नावाचा आश्रम सुरू केला. बाबा आमटे यांना आधुनिक भारताचे संत या नावाने गौरवले जाते. त्यांचा आनंदवन आणि लोकबिरादरी हे प्रकल्प अतिशय महत्त्वाचे आणि लोकांसाठी उपयुक्त असे आहेत. यानंतर जाणून घेऊया पुढच्या घटनेविषयी. सन एकोणीसशे चौऱ्याण्णव साली प्रसिद्ध भारतीय संगीतकार अनिल विश्वास यांना मध्य प्रदेश सरकारचा लता मंगेश पुरस्कार प्रदान करण्यात आला होता. सन दोन हजार साली मल्याळी दिग्दर्शक शाजी एन करुण यांना फ्रेंच सरकारने Knight of Arts and Letters पुरस्काराने सन्मानित केलं. सन दोन हजार चार साली महाराष्ट्र राज्याच्या सोलापूर जिल्ह्यातील पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर सोलापूर विद्यापीठाची स्थापना तत्कालीन राज्यपाल मोहम्मद फजल यांनी केली होती. सन दोन हजार चार साली अमेरिकन अंतराळ संस्था नासाने आपला मॅसेंजर हा उपग्रह बुध या ग्रहाकडे प्रक्षेपित केला. विद्यार्थी मित्रांनो, या होत्या आजच्या दिवसाच्या काही महत्त्वपूर्ण ऐतिहासिक घटना. यानंतर जाणून घेऊया काही विशेष व्यक्तींच्या जन्मदिवसांच्या नोंदींविषयी. तीन ऑगस्ट अठराशे शहाऐंशी साली पद्मभूषण पुरस्कार सन्मानित प्रसिद्ध भारतीय हिंदी भाषिक कवी मैथिली शरण गुप्त यांचा जन्म झाला. अठराशे अठ्ठ्याण्णव साली सुप्रसिद्ध भारतीय आधुनिक हिंदी नाटककार, कवी, कादंबरीकार व लेखक उदयशंकर भट्ट यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे साली भारतीय स्वातंत्र्य सैनिक, समाजसुधारक, महाराष्ट्रातील पत्री सरकारचे म्हणजेच प्रति सरकारचे संस्थापक आणि कम्युनिस्ट पक्षाचे खासदार क्रांतिसिंह नाना पाटील यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्यक्तिविशेष या सत्रात क्रांतिसिंह नाना पाटील यांच्याविषयीची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. तेव्हा आमचं व्यक्तिविशेष हे सत्र ऐकायला चुकवू नका. यानंतर जाणून घेऊया आणखी काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी. सन एकोणीसशे सोळा साली प्रसिद्ध भारतीय हिंदी चित्रपटसृष्टीतील उर्दू कवी व गीतकार शकील बदायुनी यांचा जन्म झाला.
सन एकोणीसशे चोवीस साली ऐतिहासिक कल्पित साहित्याचे अमेरिकन लेखक लिओन युरिस यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे छत्तीस साली पद्मभूषण व पद्मविभूषण पुरस्कार तसंच संगीत नाटक अकादमी पुरस्कार सन्मानित सुप्रसिद्ध भारतीय हिंदुस्थानी शास्त्रीय संगीताच्या घराण्यातील शास्त्रीय ठुमरी गायक पंडित छन्नूलाल मिश्रा यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे छप्पन्न साली माजी भारतीय कसोटी क्रिकेटपटू बलविंदर संधू यांचा जन्म झाला. एकोणीसशे साठ साली माजी भारतीय क्रिकेटपटू गोपाल शर्मा यांचा जन्म झाला. सन एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली पद्मश्री व अर्जुन पुरस्कार सन्मानित प्रख्यात भारतीय व्यावसायिक फुटबॉलपटू व कर्णधार सुनील छेत्री यांचा जन्म झाला. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सदोतीस साली फ्रेंच ओपन ग्रँडस्लॅम स्पर्धेचे प्रथम क्रमांकाचे विजेता स्पॅनिश टेनिसपटू आंद्रेस गिमेनो टोलागिरा यांचा जन्म झाला. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे जन्मदिन आहे. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना खूप खूप शुभेच्छा. यानंतर जाणून घेऊया अशाच काही महत्त्वाच्या व्यक्तींविषयी ज्यांनी इतिहासात उल्लेखनीय कामगिरी करून आपला ठसा उमटवला आहे. अशाच काही विशेष व्यक्तींचे आज स्मृती दिन आहेत. जाणून घेऊया त्यांच्याविषयी. सतराशे ब्याण्णव साली औद्योगिक क्रांतीच्या काळातील अग्रणी इंग्रज शोधक व उद्योजक रिचर्ड आर्कराईट यांचं निधन झालं. सन एकोणीसशे आठ साली पटना येथील खुदाबख्श ग्रंथालयाचे संस्थापक मौलवी खुदाबख्श खान यांचं निधन झालं. सन एकोणीसशे एकोणतीस साली फोनोग्राफचा शोध लावणारे जर्मन संशोधक इमिल बर्लिनर यांचं निधन झालं. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे सत्तावन्न साली महात्मा गांधी यांचे पुत्र व प्रसिद्ध पत्रकार देवदास गांधी यांचं निधन झालं. देवदास गांधी हे महात्मा गांधीजींचे चौथे अपत्य होते. यांनी आपल्या वडिलांबरोबर भारतीय स्वातंत्र्य लढ्यात भाग घेतला. याचबरोबर ते काही काळ हिंदुस्तान टाइम्समध्ये पत्रकार देखील होते. आजच्याच दिवशी सन एकोणीसशे त्र्याण्णव साली उत्तर प्रदेशमधील हिंदुस्तान रिपब्लिकन असोसिएशनचे सक्रिय सदस्य क्रांतिकारक रामप्रसाद बिस्मिल यांचे निकटवर्तीय प्रेम किशन खन्ना यांचं निधन झालं. सन एकोणीसशे त्र्याण्णव साली भारतीय हिंदू अध्यात्म नेते आणि अद्वैत वेदांत भगवद्गीता उपनिषद प्रसारक स्वामी चिन्मयानंद सरस्वती यांचं निधन झालं. विद्यार्थी मित्रांनो, आज या सगळ्या विशेष व्यक्तींचे स्मृती दिन आहेत. त्याच निमित्ताने रेडिओ M P S C गुरुकडून त्यांना विनम्र अभिवादन. मी आरजे प्रिया तुम्हा सगळ्यांची रजा घेते. पुन्हा भेटूया उद्याच्या dinvishesh या सत्रात. अशाच काही महत्त्वाच्या घटना, काही विशेष व्यक्तींच्या जन्ममृत्यूच्या नोंदी याविषयीची सविस्तर माहिती जाणून घेण्याकरता ऐकत रहा radio M P S C Guru, spreading the knowledge, powered by Spectrum Academy.